तमाम हिंदू बांधवांना व भगिनींना माझा नमस्कार. तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवाजी लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की Geeta Updesh ते पण मराठीमध्ये. मंडळी, जीवनातील सर्व संकटे आणि समस्यांचे समाधान गीतामध्ये सापडते. असे मानले जाते की गीतेचे पालन केल्याने जीवन बदलते. गीताच्या अनमोल विचाराबद्दल जाणून घेणार आहोत. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्णांच्या शिकवणीचे वर्णन केले आहे, जे त्याने महाभारतात महायुद्धाच्या वेळी अर्जुनाला दिले होते. गीतेत दिले जाणारी शिकवण आजही तितकीच संपर्क आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेत 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, ज्यात धर्माच्या मार्गावर चालत चांगले कर्म करण्याची शिकवण देतात किंवा देण्यात आली. जीवनातील सर्व दुविधा आणि समस्यांचे समाधान गीतेत सापडते. असे मानले जाते की गीतेचे पालन केल्याने जीवन बदलते आणि माणसाला प्रत्येक कामात यश मिळते. श्रीमद भगवद्गीतेच्या अनमोल विचाराबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. काय म्हणतात भगवान श्रीकृष्ण? श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की सत्य आणि हृदयातील चांगुलपणा कधीही व्यर्थ नाही जात. ही उपासना आहे जी ईश्वर स्वतः शोधतो. जसे जसे आपण मोठे होतो तसे तसे आपल्याला लक्षात येते की ज्यांचे आपल्या जीवनात कोणतेही योगदान नव्हते त्यांना आपण अनावश्यकपणे महत्त्व दिले. मंडळी, जर बळाने विजय मिळवला असता तर अर्जुनाचा सारथी श्रीकृष्ण नसून भीम असला असता. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की माणसाने कोणत्याही परिस्थितीत आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला शिकले पाहिजे. रागाच्या भरात एखादी व्यक्ती अनेकदा नियंत्रण गमावते आणि रागाच्या भरात चुकीची पावले उचलते. यामुळे नंतर पश्चाताप करावा लागतो. साध्या स्वभावाच्या माणसाला दुर्बल समजू नये असे गीतेत लिहिले आहे. साधेपणा ही त्यांची संस्कृती आहे, दुर्बलता नाही. श्रीमद भगवद्गीतेनुसार प्रत्येक मनुष्याने आत्मपरीक्षण केले पाहिजे. यातूनच त्यांचे गुण कोणते, उणीवा काय आहेत हे कळते. म्हणून एखाद्याने काही काळ एकटे राहून आत्मपरीक्षण केले पाहिजे. श्रीकृष्णाच्या उपदेशानुसार मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने परिणामाचा विचार न करता केवळ आपल्या कृतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. श्रीकृष्ण असे म्हणतात की खरे बोला, स्पष्टपणे सांगा, पण खोटे बोलू नका. मग कोणी आनंदी हो किंवा नाराज हो. गीतेमध्ये लिहिले आहे की आपले प्रारब्ध हे आपल्या भूतकाळातील कर्माचे फळ आपले आहेत. आपली आजची कृती उद्या ठरवेल आपण आपले कर्म नेहमी चांगले ठेवले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचे चांगले फळ मिळाले पाहिजे. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांनी तुम्हाला वाईट काळात साथ दिली त्यांचे उपकार तुम्ही कधीही विसरू नका. मंडळी, कर्णालाही परिणामाची जाणीव होती, पण तो मैत्री टिकवण्यावर अडून राहिला. मंडळी, गीता जीवनात धर्म, कर्म आणि प्रेमाचे धडे देते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारा जीवनात कधीही निराश होत नाही. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्णांच्या शिकवणीचे वर्णन केले आहे, जे त्यांनी महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुनाला दिले होते. गीता हा सर्वात प्रभावशाली ग्रंथ आहे. भगवद्गीतेला भगवंताचे गीत असेही म्हणतात. गीतेतील मौल्यवान शब्द माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात. गीता जीवनातील धर्म, कृती आणि प्रेमाचे धडे देते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारा जीवनात कधीही निराश होत नाही. गीतेत एकूण 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, जे संस्कृत भाषेत लिहिले गेले होते. आता त्याचे अनेक भाषांमध्ये रूपांतर झाले आहेत. कुरुक्षेत्राच्या रणांगणात जेव्हा अर्जुनने आपल्या कुटुंबातील सदस्य, गुरु आणि मित्र शस्त्रासहित पाहून युद्ध करण्यास नकार दिला, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याला जीवन, कर्तव्य आणि धर्माच्या विविध पैलूंचे ज्ञान दिले. वास्तविक भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला आत्मा आणि शरीराचे महत्त्व समजावून सांगितले. गीतेत श्रीकृष्णाने भविष्यासंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टी देखील सांगितलेल्या आहेत. गीतेचे अनमोल शिक्षण किंवा शिकवण. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की भविष्याचे दुसरे नाव संघर्ष आहे. जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण झाली नसेल तर तुमचे हृदय भविष्यासाठी नियोजन करू लागते. भविष्यात आपली इच्छा पूर्ण होईल अशी त्याची कल्पना आहे, पण जीवनात भविष्यात आहे ना भूतकाळात, या क्षणाचा अनुभव घेण्याचे नाव जीवन आहे हे तो विसरतो. गीतेत श्रीकृष्णाने मानवांच्या नाशाची 5 कारणे सांगितली आहेत. गीतेमध्ये असेही लिहिले आहे की जर एखाद्या व्यक्तीला अतिझोपेची, रागाची, भीतीची, थकवाची आणि काम पुढे ढकलण्याची सवय असेल तर ती व्यक्ती नक्कीच नाश पावते. श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटले आहेत की माणूस केवळ पैशाने श्रीमंत होत नाही, तर खरा श्रीमंत तोच माणूस आहे ज्याच्याकडे चांगले विचार, गोड वागणूक आणि सुंदर विचार आहेत. श्रीकृष्ण म्हणतात की माणसाने कोणत्याही परिस्थितीत धीर सोडू नये. जोपर्यंत तुमचे विचार आणि आचार चांगले होत नाहीत तोपर्यंत तुमचे चांगले दिवस येत नाहीत. गीतेमध्ये असे लिहिले आहे की जेव्हा तुम्ही खूप आनंदी किंवा खूप दुःखी असाल तेव्हा गीत कोणताही निर्णय घेऊ नये, कारण या दोन्ही परिस्थिती तुम्हाला योग्य निर्णय घेऊ देत नाहीत. जर तुमच्या स्वतःबद्दल बदलण्याची ताकद नसेल तर तुम्हाला देव किंवा नशिबाला दोष देण्याचा अधिकार नाही. प्रत्येक व्यक्तीने आपल्या भीतीचे धैर्यात रूपांतर केले पाहिजे, तरच तो प्रगतीच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये गीता उपदेशबद्दल काही महत्त्वाच्या मुद्दे आपण पाहिलेले आहेत. मंडळी, ही जर तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार. मंडळी, भेटूयात अशाच माहितीपूर्ण आणखीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.